Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आहे. सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशी घोषणा करत एका वकिलाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला आहे. सरन्यायाधीश भूषण गवई समोरच सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा देत एका वकिलाने त्यांच्या अंगावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांचे लहान बंधू डॉक्टर राजेंद्र गवई यांची प्रतिक्रिया ऐकूयात.
आज मी मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे. मला कळलं की ऑनरेबल CJI यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. पूर्ण भारतामध्ये, देशामध्ये टेन्स वातावरण आहे, परंतु फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांना मी सांगतो की कोणताही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे. आपण बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने आपल्याला जायचं आहे, संविधानाच्या मार्गाने जायचं आहे. शांतता राखा. जय भीम.